नमस्कार इतिहास मित्रांनो, नुकतेच केंद्र आणि राज्य सरकारच्या निर्णयानुसार aurangabad शहर आणि जिल्ह्याचे नाव आता chhatrapateesambhajinagar झाले आहे. aurangabad हे त्या शहराचे बदललेले चौथे नाव होते. हे चौथे नाव देखील बाद झालेल्या या शहराचे मूळ नाव, बदललेले दुसरे नाव आणि मोगल दरबारचे सरकारी तिसरे नाव कोणते? हे शहर aurangabad होण्यापूर्वीच तिथे शिवछत्रपतींच्या भोसले घराण्याने वसवलेले चार पुरे म्हणजे विभाग कोणते? छत्रपती शिवराय आणि युवराज शंभूराजे दोन वेगवेगळ्या प्रसंगी या शहरात राहिले होते. ते प्रसंग का, केव्हा व कसे घडले आणि मराठ्यांच्या हल्ल्याच्या भीतीने औरंगजेबाने या शहराला तटबंदी केव्हा केली, हा सर्व इतिहास आजच्या या भागातून सादर होत आहे. मराठवाड्यातील प्राचीन प्रतिष्ठान म्हणजेच आजचे पैठण हे शहर दोन हजार वर्षापूर्वी महाराष्ट्रावर राज्य करणाऱ्या सातवाहन सम्राटांच्या राजधानीचे शहर होते. बाराव्या शतकातील देवगिरीच्या यादव सम्राटांची राजधानी होती देवगिरी म्हणजेच आजचे दौलताबाद. या दोन राजधान्यांच्या मधील महत्त्वाच्या रस्त्यावर खाम नदीकाठी khadaki नावाचे एक गाव होते. चौदाशे नव्वद साली अहमदनगरची निजामशाही अस्तित्वात आली. या निजामशाहीचे राजधानीचे शहर अहमदनगर मोगलांनी इसवी सन सोळाशे मध्ये हल्ला करून काबीज केले. निजामशाहीची राजधानी आता देवगिरी उर्फ दौलताबादला हलवण्यात आली. याच निजामशाहीतील सुप्रसिद्ध वजीर मलिक अंबर याने दौलताबाद परिसरात राजधानीच्या दृष्टीने वसविण्यासाठी निवडले ते दौलताबादच्या पंधरा किलोमीटर दक्षिणेला असलेले खाम नदीकाठचे khadaki हे गाव. हे साल होते इसवी सन सोळाशे दहा. पुढच्या दहा वर्षात khadaki गावचे रूपांतर शहरात झाले. मलिक अंबरने इथे अनेक इमारतींसह नौखंडी, पानचक्की, पाण्याचे कालवे अशी अनेक कामे केली. लवकरच हे एक संपन्न आणि भरभराटीला आलेले शहर झाले. पण सोळाशे एकवीस साली या शहरावर भयंकर मोठे संकट कोसळले. मुघल सुलतान जहांगीरचा मुलगा शहाजहानने प्रचंड सैन्यानिशी निजामशाहीच्या मुलखावर हल्ला केला होता आणि या हल्ल्यामध्ये त्याने khadaki शहर लुटून जाळून उद्ध्वस्त करून टाकले. मलिक अंबरने देखील या प्रसंगानंतर इथेच राजधानी करायचा नाद सोडला आणि दौलताबाद हीच यानंतर ही निजामशाहीची राजधानी राहिली. मलिक अंबर सोळाशे सव्वीस साली मरण पावला. त्यानंतर त्याचा मुलगा फत्ते खान हा निजामशाहीचा वजीर झाला. त्याने निजामशाहीची सर्व सूत्रे हातात घेतली आणि यावेळी khadaki शहराचे पहिले नामांतर करण्यात आले. फत्ते खानाने स्वतःच्या नावावरून खडकीचे नाव ठेवले fatehnagar.
सहाच वर्षानंतर सोळाशे तेहतीस साली मोगल सुलतान शहाजहान आणि विजापूरचा मोहम्मद आदिलशाह यांनी एकत्र येऊन निजामशाहीवर हल्ला केला. दौलताबादचा पाडाव झाला आणि एकशे चाळीस वर्षे जुनी निजामशाही सल्तनत नष्ट झाली. दौलताबाद प्रांत आता मोगलांच्या ताब्यात गेला. मोगल सुलतान शहाजहानने पहिल्यांदा हा भाग मोगलांच्या खानदेश सुभ्यामध्ये समाविष्ट केला, पण लगेचच त्याने या सुभ्यातून दौलताबाद व नगर हे प्रांत बाजूला काढून एक स्वतंत्र सुभा निर्माण केला. या सुभ्याचे अधिकृत नाव ठेवण्यात आले khujistebuniyad, म्हणजे भाग्योदयाचा पाया किंवा कृपा झालेला पाया. हेच या शहराचे सरकार दरबारचे अधिकृत नाव होते आणि हे होते khadaki या गावाचे दुसरे नामांतर आणि त्यामुळे पडलेले तिसरे नाव. या नवीन सुभ्यावर शहाजहानने त्याचा मुलगा औरंगजेब याला नेमले. हे साल होते इसवी सन सोळाशे छत्तीस. औरंगजेबाने या सुभ्याचे मुख्य शहर म्हणून दौलताबाद ऐवजी khadaki उर्फ fatehnagarची निवड केली. तो स्वतः आता इथे राहू लागला. विजय मिळवल्यावर शहरांची किल्ल्यांची नावे बदलण्याच्या मोगली प्रथेनुसार शहाजहानने या शहराला औरंगजेबाच्या नावावरून नाव दिले aurangabad. आणि आता दोनशे सत्याऐंशी वर्षानंतर औरंगाबादचे नाव chhatrapateesambhajinagar झाले आहे. आता आपण इसवी सन सोळाशे दहा ते सोळाशे ब्याऐंशी या काळात भोसले घराणे, शिवराय आणि संभाजी महाराजांचा या शहराशी केव्हा आणि कसा संबंध आला ते जाणून घेऊयात. शहाजहानने निजामशाहीच्या ताब्यातून दौलताबाद किल्ला जिंकला तेव्हाची एक हकीकत मुंगीकर भोसलेंच्या बखरीमध्ये नमूद आहे, ती अशी: त्या समयी दौलताबाद सर केली, khadaki शहर वस्ती केली. त्या समयी भोसले यांची पुरे चार, मालपुरा, खेलपुरा, परसपुरा, विठपुरा तेथे नांदणूक होती. म्हणजे khadaki शहर मोगलांनी वस्तीसाठी मुख्य ठिकाण म्हणून निवडले तेव्हा तिथे आधीपासूनच भोसले घराण्याने वसवलेले चार पुरे म्हणजे शहराचे भाग किंवा उपनगरे होती आणि तिथे भोसल्यांची वस्ती होती. या चार पुरांची नावे शिवरायांचे आजोबा मालोजीराजे, शहाजीराजांचे काका विठोजीराजे आणि शहाजीराजांचे चुलत भाऊ खेळोजीराजे व परसोजीराजे यांच्यावरून ठेवण्यात आल्याचे स्पष्टच आहे. शहाजीराजे हे निजामशाहीतील मातब्बर सरदार होते आणि जेव्हा सोळाशे दहा ते सोळाशे एकवीस या काळात मलिक अंबरने khadaki गावाचे शहरात रूपांतर केले तेव्हा किंवा त्यानंतर सोळाशे तेहतीस पर्यंत हे चार पुरे शहाजीराजांनीच आपले वडील, काका व चुलत बंधूंच्या नावाने वसवलेले असावेत. खेळोजीराजे व परसोजीराजे ही नावे मालोजी राजांच्या पूर्वी देखील भोसलेंच्या वंशावळीत येतात.
औरंगजेबाने खडकीचे aurangabad करण्यापूर्वीच तिथे भोसले घराण्याने वसवलेले चार पुरे होते. हा बखरीतील उल्लेख फार महत्त्वाचा आहे. नंतरच्या काळात औरंगाबादमध्ये तब्बल चोपन्न पुरे व अडोतीस मंडया म्हणजे बाजार निर्माण झाले. औरंगजेब सुभेदार असताना aurangabad सुभ्यात चौसष्ट किल्ले होते आणि या सुभ्याचे वार्षिक उत्पन्न होते पाच कोटी रुपये. आता शिवराय औरंगाबादला केव्हा आले होते ते जाणून घेऊया. शिवराय आग्रा येथे औरंगजेबाला भेटायला राजगडावरून निघाले. ते औरंगाबादच्या दक्षिणेला पन्नास किलोमीटरवर असलेल्या पैठण येथे आले. पैठणवरून महाराज सोळाशे सहासष्टच्या एप्रिलमध्ये aurangabad येथे आले. यावेळी त्यांच्याबरोबर नऊ वर्षाचे शंभूराजे देखील होते. यावेळी औरंगजेबाचा एक अधिकारी भीमसेन सक्सेना औरंगाबादलाच होता. त्याने शिवरायांना औरंगाबादमध्ये प्रवेश करताना स्वतः पाहिले होते. यावेळी त्याने केलेले वर्णन असे आहे. उत्तम वेशभूषा केलेले पाचशे घोडेस्वार आणि पाचशे पायदळ सैनिक महाराजांच्या बरोबर होते. महाराजांना पाहण्यासाठी औरंगाबादच्या लोकांनी प्रचंड गर्दी केली होती. गर्दी तर होणारच. मोगलांची जुन्नर व नगर ही शहरे हल्ला करून लुटणारे, अफजल खानाला फाडणारे, शाहिस्ते खानाची बोटे तोडणारे आणि मोगलांच्या धनसंपन्न अशा सुरत शहरावर असंभव असा छापा घालून करोडोंची धनसंपत्ती हस्तगत करणारे प्रत्यक्ष शिवराय शहरात आले म्हटल्यावर त्यांना पाहायला गर्दी तर होणारच. शिवराय औरंगाबादमध्ये आले त्यावेळी औरंगाबादचा मोगली हवालदार सबशिकन खान याने एक विचित्र प्रकार केला. शिवरायांना भेटण्यास जाऊन त्यांचा आदर सत्कार स्वतः करण्याऐवजी सबशिकन खानाने आपल्या पुतण्याला रवाना केले. त्याला वाटत होते की शिवरायांनी स्वतः त्याच्या भेटीस आले पाहिजे. हे कळताच महाराज थेट मिर्झा राजा जयसिंगाच्या हवेलीकडे मुक्कामासाठी गेले. मागोमाग आलेल्या सबशिकन खानाच्या पुतण्याने तेथे येऊन शिवरायांना सांगितले की खान साहेब त्यांच्या खास आममध्ये म्हणजे त्याच्या दिवाणखान्यात तुमची वाट पाहत आहेत. यावर संतापलेले शिवराय म्हणाले, कोण आहे हा सबशिकन खान? मला भेटण्यासाठी तो स्वतः का आला नाही? तिथे बसून तो काय करतो आहे? सबशिकन खानाच्या पुतण्याने माघारी जाऊन खानाला हा सर्व प्रकार सांगताच खानाचा तोरा आणि माज पार उतरला. निमूटपणे तो त्याच्या अधिकाऱ्यांच्या सह महाराजांच्या भेटीला आला. सबशिकन खानाच्या आमंत्रणानुसार दुसऱ्या दिवशी शिवराय त्याच्या घरी गेले. यानंतर थोडे दिवस औरंगाबादमध्ये थांबून महाराज आग्र्याच्या दिशेने पुढच्या प्रवासाला रवाना झाले. असा हा शिवरायांचा aurangabad शहराशी आलेला एकमेव आणि थेट संबंध. छत्रपती संभाजी महाराज देखील औरंगाबादला राहून गेल्याचा एक प्रसंग आपल्या इतिहासात नमूद आहे.
शिवराय आग्रा येथून औरंगजेबाच्या कैदेतून निसटले. शिवराय महाराष्ट्रात परतल्यानंतर पुन्हा औरंगजेब व शिवराय यांच्यामध्ये एक तह झाला. त्यानुसार युवराज शंभूराजांनी मोगली मनसबदारी स्वीकारावी असे ठरले. त्यानुसार दहा वर्ष वय असलेले शंभूराजे राजगडावरून औरंगाबादला जायला निघाले. त्यांच्यासोबत होते सरनोबत प्रतापराव गुजर, आनंदराव मकाजी, निराजी रावजी, प्रल्हाद निराजी आणि राहुजी सोमनाथ. शंभूराजांच्या बरोबर यावेळी शिवरायांनी दिले होते दहा हजार मराठा सैन्य. सत्तावीस ऑक्टोबर सोळाशे सदुसष्ट या दिवशी शंभूराजांनी औरंगाबादमध्ये प्रवेश केला. औरंगजेबाचा मुलगा शहाजादा मुअज्जमची दुसऱ्या दिवशी शंभूराजांनी भेट घेतली. यावेळी औरंगजेबाच्या हुकमाप्रमाणे शंभूराजांना पंधरा लाख होन उत्पन्नाचा वराड प्रांत जहागिरी दाखल देण्यात आला. आठ दिवस औरंगाबादला मुक्काम करून शंभूराजे मुअज्जमचा निरोप घेऊन पाच नोव्हेंबरला राजगडाकडे परत फिरले. शंभूराजांना राजगडावर पोहोचवून सरनोबत प्रतापराव गुजर परत औरंगाबादला दाखल झाले. दहा हजार सैन्यासह प्रतापराव आणि इतरांचा मुक्काम औरंगाबादला तब्बल दोन वर्षे होता. या मराठा सैन्याचा सर्व खर्च शंभूराजांना औरंगजेबाने दिलेल्या जहागिरीमधूनच भागवला जात होता. हे सर्व काही ठीक चालले होते, पण अचानक औरंगजेबाच्या संशयी स्वभावाने उचल खाल्ली. शहाजादा मुअज्जम आणि शिवराय हे दोघे एक होऊन आपल्याला धोका देतील असा दाट संशय त्याला आला. त्याने मुअज्जमला गुप्तपणे पत्र पाठवून प्रतापराव आणि निराजी पंतांना कैद करायचा हुकूम फरमावला. हे पत्र रवाना होण्यापूर्वीच आग्रा येथे असलेल्या मुअज्जमच्या वकिलाकडून मुअज्जमला या पत्राची बातमी कळली. त्याने तातडीने निराजी पंतांना बोलावून घेतले आणि औरंगाबादहून निघून जाण्यास सांगितले. दुसऱ्याच दिवशी सर्व मराठा सैन्य औरंगाबादहून राजगडाकडे निघून गेले. आठ दिवसांनी औरंगजेबाचे पत्र मुअज्जमला मिळाले तेव्हा त्याने अत्यंत मानभावीपणे औरंगजेबाला कळवले की तुमच्या हुकमाप्रमाणे कारवाई झाली असती, पण marathe आठ दिवसापूर्वीच पळून गेले, नाहीतर त्यांना नक्कीच कैद केले असते. ऑक्टोबर सोळाशे सदुसष्ट ते डिसेंबर सोळाशे एकोणसत्तर अशी दोन वर्षे मराठा सैन्य औरंगाबादला होते. सरनोबत प्रतापराव सैन्यासह औरंगाबादहून निघाले, पण जाता जाता त्यांनी आणखी एक झटका मोगलांना दिलाच. औरंगजेबाने शंभूराजांना दिलेल्या वराड जहागिरीतील काही परगणे लुटून ती संपत्ती घेऊन मगच प्रतापरावांनी राजगडाकडे दौड मारली. सरनोबत प्रतापराव, आनंदराव हे सर्वजण राजगडावर पोहोचले तेव्हा महाराज खुशीने म्हणाले, दोन वर्षे लष्कराचे पोट भरले आणि शहाजादा मित्र जोडला, ही बरी गोष्ट झाली. आता मोगलाई मुलूक मारून खायला आपण मोकळे झालो. शहजादा मुअज्जम हा आपल्याकडे भविष्यात दिल्लीचे तख्त काबीज करण्यासाठी मदत करू शकणारे सामर्थ्यवान राजे म्हणून पाहतोय याची जाणीव असलेल्या शिवरायांनी औरंगजेबाचा कुटील डाव हाणून पाडण्यासाठी त्याच्या मुलालाच तात्पुरते आपलेसे कसे केले होते हे या प्रसंगातून स्पष्ट दिसते. औरंगजेबाने शंभूराजांना दिलेली मनसब व जहागीर ही गाजराची पुंगी मराठ्यांनी दोन वर्षे वाजवत वाजवत मनसोक्त खाल्ली आणि औरंगजेबाने स्वतःहूनच हा तह मोडला तेव्हा औरंगाबादला असलेले marathe भरल्या पोटाने औरंगाबादचा निरोप घेऊन स्वराज्यात परतले. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर शंभूराजे छत्रपती झाले. सोळाशे ब्याऐंशी साली औरंगाबादवर हल्ला करण्यासाठी शंभूराजांनी पाठवलेली फौज शहराच्या अगदी जवळच असलेल्या सातारा या गावी आली होती. पण मोगलांचा दख्खनचा सुभेदार खान जहान बहादूर तातडीने धावून आल्याने aurangabad शहर मराठ्यांच्या तडाख्यातून बचावले. marathe आता थेट औरंगाबादवरच हल्ला करण्याची हिंमत करत आहेत हे औरंगजेबाला कळताच त्याने बहादूर खानाला तातडीने शहराला तटबंदी करायचा हुकूम फरमावला. बहादूर खानाने या हुकमाची तामील करून aurangabad शहराच्या जुन्या भागाला तटबंदी केली. मराठ्यांच्या आकस्मिक हल्ल्यापासून शहराचे रक्षण करण्यासाठीच या शहराला त्या काळी तटबंदी करण्यात आली होती. तर मित्रांनो, असा हा भोसले घराण्याने औरंगजेबाच्या अगोदरच खडकीमध्ये चार पुरे वसविल्याचा, शिवरायांच्या आणि शंभूराजांच्या औरंगाबादमधील मुक्कामाचा, औरंगजेबाने स्वतःच्या पैशाने मराठा सैन्य दोन वर्षे पोसल्याचा आणि मराठ्यांच्या धास्तीने औरंगजेबाने aurangabad शहराला तटबंदी बांधल्याचा विलक्षण रंजक असा इतिहास. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.